नमस्कार, Urmila creation तुमचं स्वागत आहे. हे मी हाफ सर्कल केलेलं आहे बघा, म्हणजे अर्धा गोल असतो हा. तर या अर्ध्या गोलापासून आपण एक तोरण बनवणार आहोत. असे मी हाफ सर्कल असे करून घेतलेत. हे असं तोरण बनवणार आहोत आपण. तर हे हाफ सर्कल कसं विणायचं ते आता शिकूया आपण. चला तर व्हिडिओला सुरू करूया. सुरुवातीला स्लिप not घालायचे आणि साखळ्या घ्यायच्यात आपल्याला 1 2 3 4 5 6 6 साखळ्या घ्यायच्या आणि पहिल्या साखळीवरती ह्याला जॉईन करायचे, म्हणजे असं आपला गोल तयार होतो. परत 1 2 आणि 3, 3 साखळीचा आपला पहिला खांब असतो. आता ह्या गोलमध्ये आपल्याला असे खांब टाकून घ्यायचे. 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. जर तुम्ही असंच अजून घेतले खांब तर गोल होत आहे. आपल्याला पण हाफ सर्कल करायचं आहे ना, त्यासाठी आपण इथंच 12च घेणार आहोत खांब. आणि आता मागं उलटायचं आणि परत 3 साखळ्या घ्यायच्या आणि ह्याच्यावरती आपल्याला आता पहिल्याच खांबावरती 2 खांब घ्यायचे, 2, परत पुढच्या खांबावर एक खांब, त्याच्या पुढच्या खांबामध्ये 2 घ्यायचे, म्हणजे एक आड एक घ्यायचे. तर आता इथं 2 घेतले, आता परत एक घ्यायचा, परत 2 घ्यायचे, असं एक आड एक घ्यायचे. म्हणजे कसं एक आड एक खांब वाढवला की आकार त्याचा वाढत जातो. हे बघा, हे असा अर्धा गोल तयार झाला. आता आपल्याला इथे दुसरा कलर जोडायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे कट करून घेते. कुठल्याही कलरचं तुम्ही करू शकता. आता हे मी व्हाईट कलर जोडणार आहे.
तीन साखळ्या घ्यायच्या, परत त्याच खांबामध्ये आणखी एक खांब घ्यायचा, म्हणजे सुरुवातीला दोन खांब झाले आणि परत पुढच्या खांबामध्ये एक खांब घ्यायचा, त्याच्या पुढच्या खांबामध्ये दोन खांब घ्यायचे, म्हणजे मगाच्यासारखंच एक आड एक खांब घ्यायचे आपल्याला. दोन झाले, आता परत एक घ्यायचा, परत दोन घ्यायचे. मोठा आकार जर ह्याचा पाहिजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खांब वाढवू शकता, प्रत्येक खांबामध्ये दोन दोन पण घेऊ शकता. मी या साईजचं करणार आहे त्यामुळे आता तीन साखळ्या घ्यायच्या, परत उलटं करायचं आणि आता प्रत्येक खांबावरती एकच खांब घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला फक्त एका खांबामध्ये दोन खांब घ्यायचे, सुरुवातीला आणि शेवटी दोन दोन घ्यायचे आणि बाकीचे मग मधले जे आहेत ते सगळे खांबावर खांब एक एक खांबच घ्यायचं फक्त. शेवटी कट करून घेतलं बघा. हे परत आपल्याला जॉईन करायला लागतं त्यामुळे मी जास्त कट केलेलं नाही आहे. हे बघा, हे असे आपल्याला असे जोडून घ्यायचे. आता इथं दोन दाखवते मी एकदा कसं करायचं ते आपल्याला. हे असे दोन तीन झाले, हे एकाला एक असे जोडायचे, परत हे दोन असे मध्यभागी जोडायचे आणि परत हे असं जोडायचं आहे. इथं शेवटी एक जोडायचं आहे, म्हणजे हे तीन ह्याचं असं अर्ध गोल तयार होतं आहे. हा एक झाला आपला कप्पा. त्याच्या हा आपण जी पट्टी केली आहे त्या पट्टीला आपण हे असे हाफ सर्कल जोडून, हे अगोदर पूर्ण एकमेकाला जोडून घ्यायचं आणि नंतर परत पट्टीला जोडायचं आपल्याला. आता असेच आपल्याला तीन करायचे आहेत, म्हणजे आणखी मला हे एकूण 18 करून घेते मी.
हाफ सर्कल 18 करून घ्यायचे. पट्टीला कसे जोडायचे हे पण आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोरण कसं होतं ते बघायला पण विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.